7 ऑक्टोबर 2021 पासून शारदीय नवरात्रोत्सव निमित्ताने Maharashtra राज्यातील सर्व मंदिरे व धार्मिक स्थळे उघडण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाने मंदिरे व इतर धार्मिक स्थळे उघडण्यात यावी याकरिता राज्यभर राज्य शासनाच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आले. त्याची दखल घेत राज्य सरकारने व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 7 ऑक्टोबर पासून सुरू झालेल्या नवरात्रोत्सवापासून राज्य मंदिरे उघडण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या अनुषंगाने श्री क्षेत्र माहूर गडावर भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीचे नांदेड जिल्हा संयोजक योगी श्याम भारतीय महाराज यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड, तालुका अध्यक्ष दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष गोपू महामुने, विजय आमले, पद्मा गिर्रे, अर्चना दराडे, अविनाश भोयर, अर्जुन मोहिते, संतोष तामखाने, अमोल पाटील, राजू दराडे, हर्षदीप सिंह दीक्षित, संतोष पवार तसेच असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माहूर येथून विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे, अपिल बेलखोडे, पवन कोंडेसह अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.